T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
मंतरवाडी कात्रज बायपास रस्त्यावर कचरा डेपोच्या पुढे सर्वे नंबर बारामधून हा कात्रज बायपास रस्ता गेला असून या ठिकाणी रस्त्यावर नाली असताना देखील प्रशासनानं या ठिकाणी रस्त्यावर नाले न ठेवल्यानं रस्त्यावर आणि आजूबाजूला पाणीच पाणी झाल्यानं व्यावसायिक आणि गोडाऊन धारकांचे प्रचंड नुकसान झालं असून यास प्रशासनाचा हलगर्जीपणास कारणीभूत असल्याचा आरोप उरुळी देवाची गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य रमेश अप्पा सातव यांनी केला आहे. कात्रज बायपास रस्त्याचं काम चालू असतानाच माजी सदस्य रमेश अप्पा सातव यांनी प्रशासनाला पत्र देऊन या ठिकाणी नाली आहे, या ठिकाणी रस्त्यावर पाईपलाईन टाकून रस्ता तयार करण्यात यावा, परंतु प्रशासनानं या गोष्टीकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्यानं आजच्या पावसानं रस्त्यावर आणि आजूबाजूला पाणीच पाणी, ग्रामस्थांच्या गोडाऊनमध्ये आणि इमारतीमध्ये तसेच खाजगी वाहनतळात पाणी घुसल्यानं प्रचंड नुकसान झालं असून या नुकसानीची भरपाई कोण भरून देणार अशी विचारणा स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. कात्रज बायपास रस्त्याचं काम चालू असताना नागरिकांनी केलेल्या सूचनांचा विचार न केल्यानं असे अनेक नुकसानीचे प्रकार घडत असल्याचं समोर येत आहे. प्रशासनानं घडलेल्या घटनेचा गांभीर्यानं विचार करून कात्रज बायपास रस्त्यावर होणारे गैरप्रकार थांबवावे आणि पाणी साचलेल्या ठिकाणी पाईप टाकून पाणी जाण्यासाठी रस्ता मोकळा करून द्यावा अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं उरुळी देवाची गावचे माजी सरपंच श्री तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.